तुम्हाला माहीत आहे का, मकर संक्रांती दोन हजार पंचवीस चौदा जानेवारी मकर संक्रांतीचा सण नेमका कधी साजरा करायचा? पहा शुभ मुहूर्त. मकर संक्रांती दोन हजार पंचवीस चौदाला की पंधरा जानेवारीला? मकर संक्रांतीचा सण नेमका कधी साजरा करायचा? वाचा शुभ मुहूर्त. मकर संक्रांती दोन हजार पंचवीस हिंदू धर्मग्रंथात सांगितल्याप्रमाणे जेव्हा सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो तेव्हा त्या दिवसाला मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांती दोन हजार पंचवीस नवीन वर्ष दोन हजार पंचवीसची सुरुवात अतिशय आनंदात झाली आहे. आपण सर्वांनी नवीन वर्षाचं स्वागत केलं आहे. नवीन वर्षात येणारा पहिलाच आणि महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांती मात्र यंदाची संक्रांती नेमकी चौदा जानेवारीला आहे की पंधरा जानेवारीला या संदर्भात मनात संभ्रम निर्माण होतो. या निमित्ताने संक्रांतीची अचूक तारीख, पूजा, मुहूर्त आणि महत्त्व नेमकं काय आहे ते जाणून घेऊयात. मकर संक्रांती नेमकी कधी आहे? हिंदू धर्मग्रंथात सांगितल्याप्रमाणे जेव्हा सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो तेव्हा त्या दिवसाला मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. त्यानुसार यंदा मकर संक्रांतीचा सण तो पंधराला नसून चौदा जानेवारीला म्हणजेच मंगळवारी आहे. सूर्याचं संक्रमण चौदा जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांनी मकर राशीत होणार आहे. चौदा जानेवारीला मकर संक्रांत देशभरात साजरी करणं शास्त्रानुसार शुभ मानलं जाणार आहे. मकर संक्रांती दोन हजार पंचवीसचा शुभ मुहूर्त कधी? म मकर संक्रांती शुभ मुहूर्त दोन हजार पंचवीसचा चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांतीचा पुण्यकाळ मुहूर्त सकाळी नऊ वाजून तीन मिनिटं ते संध्याकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. मकर संक्रांतीचा महापुण्यकाळ सकाळी नऊ ते तीन आणि दहा वाजून अठ्ठेचाळीसपर्यंत आहे. महापुण्यकाळ हा एक तास पंचेचाळीस मिनिटांपर्यंत आहे, तर पुण्यकाळ आठ तास बेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. मकर संक्रांतीला स्नान आणि दान केव्हा करावे? चौदा जानेवारीला मकर संक्रांतीच्या पवित्र कालावधीत स्नान आणि दान चालूच राहील. तुम्हाला हवे असल्यास महापुण्यकाळात सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांनी ते दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी यावेळेत स्नान करून दान करावे. हा काळ खूप चांगला मानला जातो. मकर संक्रांती दोन हजार पंचवीसचा शुभ मुहूर्त.
ब्रह्ममुहूर्त सकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटं ते सकाळी सहा वाजून एकवीस मिनिटांपर्यंत. दिवसभरातील मुहूर्त पाच वाजून चोपन्न सकाळी ते सकाळी सात वाजून पंधरापर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून नऊ मिनिटं ते बारा वाजून एकावन्न मिनिटं पर्यंत. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटं ते दुपारी दोन वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत. निशिता मुहूर्त रात्री बारा वाजून तीन ते रात्री बारा वाजून सत्तावन्न मिनिटं पर्यंत असणार आहे.